नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तळणीचे मोदक. तर इथं मी 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला 1 चमच तेल घालायचं आहे आणि छानपैकी असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. मी हे ऑइल थंडच घेतलेलं आहे आणि पीठ मळून घेऊया थोडं थोडं पाणी घालून. त्याआधी आपल्याला हे मॅश करून घ्यायचं आहे छानपैकी आणि नंतरच मग यामध्ये पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर छानपैकी असं मॅश करून घेऊया. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छानपैकी असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याऐवजी दुधाचा सुद्धा वापर करू शकता, पण मी पाण्याचाच वापर करत आहे. तर छानपैकी असं आपण पीठ मळून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी असं आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि हे आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी असंच रेस्टला ठेवायचं आहे. आणि यामध्ये भरण्यासाठी आपण टफिंग तयार करून घेऊया. तर टफिंग बनवायला सुरुवात करूया. टफिंग बनवण्यासाठी इथं घेतलेलं आहे मी खिसलेलं खोबरं आणि गूळ. तर गूळ तुमच्या गोडीप्रमाणे घ्या तुम्ही. आणि इथं घेतलं आहे मी चमचभर तूप आणि आपल्याला त्यामध्ये घालवायचं आहे आता खोबरं आणि गूळ आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथं मी कढईमध्ये 1 चमच तूप घातलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ आणि खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे आणि छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही आपली टफिंग अशी तयार झालेली आहे आणि छानपैकी यामध्ये गूळ असा मिक्स झालेला आहे. तर रेडी आहे आपली ही टफिंग. तर याला 2 ते 3 मिनिटं आपण छानपैकी असं थंड करून घेणार आहोत, नंतरच बनवायला सुरुवात करणार आहोत. तर इथं बघू शकता आपलं पीठ असं छानपैकी मऊसूद असं मुरलेलं आहे. तर याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊया. पारी आप तर इथं बघू शकता अशा पद्धतीचे मी सगळे पेढ्या टाईप गोळे बनवून घेतलेले आहे. तर आता पारी लाटायला सुरुवात करूया. तर हलक्या हाताने पीठ न लावता आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. आणि छान अशा याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिश्रण भरायचं आहे.
ज्यांना कळ्या पळायला जमत नाही त्यांच्यासाठी अतिशय अशी सोपी पद्धत सांगत आहे मी. तर पारी लाटून झालेली आहे, त्यावर हे मिश्रण घालायचं आहे आपल्याला, सोप्या पद्धतीनं सांगत आहे. आणि अलगद ही पारी अशी आपल्याला उचलून इथं बघू शकता तुम्ही असं जमा करायचं आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता अतिशय सोप्या अशा पद्धतीनं कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत आणि मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तर अशा सुद्धा पद्धतीनं तुम्ही मोदक बनवू शकता. मी परत तुम्हाला एक पारी लाटून बनवून दाखवत आहे. पैकी अशी इथं बघा तुम्ही छानपैकी अशी पारी लाटून झालेली आहे आणि त्यावर हे मिश्रण घातलेलं आहे मी. परत ही हलक्या हाताने अशी याच्या पाकळ्या उचलून अशा जमा करायच्या आहेत आपल्याला. तुम्ही इथं बघू शकता कळ्या अशा अलगद हाताने अशा जमा करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि अलगद त्याची अशी पुटळी बांधायची आहे. पुटळी बांधून असं गोल फिरून बघा अतिशय छान अशा कळ्या पडलेल्या आहेत आणि मोदकसुद्धा तयार झालेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी मोदक बनवायची रेसिपी दाखवलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही आपले सर्व मोदक बनवून झालेले आहेत आणि अतिशय अशा छानसुद्धा कळ्यासुद्धा पडलेल्या आहेत. तुम्हाला सोप्या पद्धतीनं मोदक कसे बनवायचे ते दाखवलेले आहेत. तर आता आपण तळून घेऊया. तेल एकदम छानपैकी असं तापलेलं आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर एक एक करून असं आपल्याला मोदक फ्राय करून घ्यायचे आहे. तर मी थोडं तेलाचं प्रमाण कमीच घेतलेलं आहे. तर हलक्या हाताने आपल्याला छानपैकी असं मोदक फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मस्तपैकी असे आपले मोदक इथं तळलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि अशाच पद्धतीने आपण सर्व मोदक तळून घेऊया. तर रेडी आहेत आपले मोदक. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.